चोरीच्या संशयावरून पाच जणांना मंतरलेल्या नागेलीच्या पानाचा विडा थंड पाण्यात बुडून त्यात तांदूळ टाकून खाऊ घालण्यात आल्याची धक्कादायक घटना बिलोली तालुक्यातील केरूर गावात घडली. या अघोरी प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर रामतीर्थ पोलिसांनी चार जणांविरोधात जादूटोना प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. केरूर गावातील रामा आरोटे यांच्या निवासस्थानी एकोणीस जुलै रोजी चोरीची घटना घडली होती. घरी कलर मारण्यासाठी आलेल्या गावातील परमेश्वर राठोडसह इतरवर रामा यांना संशय होता. या घटनेची पोलीस ठाण्यात तक्रार दाखल न करता रामा आरोटे यांनी धर्माबाद तालुक्यातील जारीकोट येथील गंगाराम कादरी या मांत्रिकाकडे गेले. मांत्रिकाने तांदूळ टाकलेले नागोलीचे पानाचे विडे देत ज्यांच्यावर संशय आहे त्यांना थंडगार पाण्यात बुडवून हे विडे खाण्यास द्यायला सांगितले. त्यानुसार आरोपीने अकरा ऑगस्ट रोजी परमेश्वर राठोड अन्य चार जणांना थंड पाण्याने आंघोळ घालण्यात आले. त्यानंतर अघोरी कृत्य करून पाच जणांना मंतरलेल्या पानाचा विडा खाऊ घालण्यात आला. विडा खाऊ घातल्याचा व्हिडिओ गावातील तरुणांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय. समाज माध्यमावर हा व्हिडिओ व्हायरल झाला. दरम्यान या प्रकारचा गावातील पोलीस पाटलासह नागरिकांकडून विरोध करण्यात आला होता. तरी देखील रामा आरोटे यांनी नातेवाईकांना सोबत घेऊन हा अघोरी प्रकार केला. परमेश्वर राठोड यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी मांत्रिक गंगाराम कादरी, रामा आरोटे, गंगाधर आरोटे, राजू आरोटे या चौघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चारही आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे यांनी दिली.
नाही नाही नाही.
हे काय बघा, ते कोणी केलं असेल न केलं असेल, तुमच्या इथं मजुरीला आल्याच्या नंतर त्याच्यावर चोरीचा आरोप घालणं हे कामाचं नसते. तुमचा कलर लावायला आले, त्या भावाला बोलवले सोमवारी आणि ते पानाचा विडा करून दिले. मग त्याने खाले, खाल्याच्या नंतर काही झालं नाही, कोणालाच काही झालं नाही.
कोणाला काही
मग त्याला पुन्हा पोलीसवाल्याला बोलले, पोलीस पाटील त्याला अटक केली.
हं. अच्छा, बरं काय होत असते मग ते काय म्हणजे त्यांची मान्यता काय त्या समाजामध्ये असं का केलं जातं?
म्हणजे हे अगोदरपासून करत आलेत म्हण त्यांची वाढ वडलं ते प्रकार जुना धरले त्यांनी.
हां. अच्छा.
तेलात हात घालायचा, पुन्हा खुसा लाल करून हात धरायचे, हे प्रकार केल्यामुळे हे केलं ते म्हाताऱ्याने.
हं. हं. नाही.
काहीच सिद्ध झालेलं नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, अशी अंधश्रद्धा असते का, काही खरं असतं का, काय वाटतं म्हणून काय?
त्या अगोदर कोण्या जमान्याला होता की काय नाही की
बरं, आपल्या केरूर गावाची याला मान्यता आहे का लोक?
नाही, नाही कोणाचीच मान्यता नाही ह्याच्यात.
बरं, ते दोन दिवसापूर्वी जी घ- घटना झाली त्याचं ग-
हो झालं. आम्ही त्याला भरपूर विनंती केल्या.
हं.
मी स्वतः केलो विनंती, बाबा हे करू नका, करू नका म्हणताना तुम्ही आम्हाला बोलू नका, आमचं धर्म आहे, आम्ही करू शकतो, आमच्या धर्मात पहिला होता ते करत्या, एवढं
हं. अच्छा. अच्छा. गावाचं कोणाचं समर्थन?
कोणाचंच नाही त्याला.
मग गावकऱ्यांनी विरोध केला नाही का की हे करू नका मंदिरासमोर चांगलं नाही?
बक्कळ विरोध केलेत, पण ते मंडळी ऐकत नाही. बक्कळ विरोध केलेत, प्रत्येकाला सरपंच केलेत, पोलीस पाटले केलेत, समजेच केलेत विरोध, ऐकत नाही.
हं. तरी ते ऐकलं नाही. काय नाव दादा आपलं?
प्रवीण एकनाथराव वानोळे.
अ, बरं, काय घटना झाली होती आणि काय?
मी मी केरूर गावचा पोलीस पाटील आहे. रामा नारायण आरोटे यांच्या घरी एक महिन्यापूर्वी म्हणजे सातव्या महिन्यामध्ये एकोणीस तारखेला चोरी झाली होती. मग मला दुसऱ्या दिवशी कळालं की त्यांच्या इथं चोरी झाली. त्यांना सूचना दिली, बा चोरी झाली तर आपण तक्रारी अर्ज देऊ. तर ते बोलले की बाबा तक्रार आम्हाला काही करायची नाही, जे गेलं ते गेलं, झालं, आता आम्ही सोडून देतो म्हणले. मग ते संपलं सगळं झाल्यावर एक पंधरा वीस दिवसानंतर म्हणजे आता आज एक दोन दिवसाखाली प्रकार घडण्याच्या पहिले त्यांना एक पाच लोकांवर संशय आला. मग त्या दिवशी त्यांनी बोलवलं तिकडं, आम्ही गावातले पंच, मी स्वतः सगळेजण गेलो त्यांच्याकडं. तुला या पाच लोकांवर शंका आहे, काय हरकत नाही बुवा, तुला कोणी सांगितलं की हे लोक होईत म्हणून, त्यांना घे आणि सदर आपण पोलीस स्टेशनला जाऊ, कळू साहेबांना सूचना देऊ, ते त्यांची चौकशी करतील. मग त्यांनी काय बोलला नाही, ठीक आहे म्हणला, सोडून दिला, जाऊ द्या साहेब कुठे जायचं नाही म्हणला, प्रकार सोडून दिला. मग हे प्रकार व्हायच्या दिवशी सकाळी मला फोन आला त्या मुलाचा की पाटील मला असं असं हे पान खाऊ घालायसाठी बोलू लागलेत आणि तुम्ही या. मी म्हणलं बाबा तू त्या पान बिन खायच्या भानगडीत पडू नको आणि काय असेल तर तू रितसर जा पोलीस स्टेशनला, त्यांच्या विरोधात कंप्लेंट दे. मग त्यांना बोलून त्याला मग मी साहेबांना सूचना दिलो की सर असा असा प्रकार आमच्या इथं होतोय आणि ते माणूस असं असं करायला तयार हे झालंय. मग ते साहेबांना सूचना देऊन कळून साहेबांनी त्याला फोनवर बो बोलले की बाबा तू असं काही करू नको गावामध्ये.
मग तरी तो ऐकला नाही. गावात आला, गावात येऊन त्या लोकांना इथं हौदात बुडवलं, पाणी हे केलं, मंदिरापाशी आले. मला कळालं लोक मंदिरापाशी जमा झाले. मी आलो स्वतः, मी फुटेज बनवला, साहेबांना फोन करून सांगितलं, सर सदर प्रकार हा घडला, स सदरांना रीतसर फुटेज नेऊन दाखवला. मग त्याच्यावर सरांनी ॲक्शन घेऊन त्यांना.
बरोबर आहे. आमच्या पोलीस स्टेशनला अकरा तारखेला केरूर एक गाव आहे रामतीर्थ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, तिथे पोलीस पाटलांनी फोन केला की गावामध्ये जादूटोण्यासारखा प्रकार सुरू आहे. त्यावर आम्ही पोलीस पाटलाला तात्काळ सदरची शूटिंग करायला सांगितली आणि आम्ही घटनास्थळी पोहोचलो. तोपर्यंत त्या गावामध्ये एक जादूटोण्याचा प्रकार झाला होता. त्या गावामध्ये एका इसमाची मागच्या एका महिन्यामध्ये चोरी झाली होती, परंतु त्याला पोलीस पाटलांनी तक्रार द्यायला सांगितलं, त्यांनी दिलेली नाही. तो म्हणला माझी तक्रार द्यायची नाही मला. आणि त्याने दहा तारखेला एका बंधुबाबाला बोलून किंवा जादूटोणावाल्याला बोलून गावातल्या पाच जणांवर संशय उपलब्ध के संशय केला आणि संशयावरून त्या पाच जणांना थंड पाण्याने, गार पाण्याने आंघोळ कपड्यासह घालून चौकामध्ये आणून त्यांना पानं वगैरे खायला दिले आणि त्याच्यामुळे त्यातल्या एका जणाला त्रास झाला आणि आपण त्याप्रमाणे चौघा जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे. सदर माहिती प्राप्त होताच माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सरांशी आम्ही संपर्क केला व सरांनी तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे आदेश केले. त्यावरून आम्ही गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करून कारवाई केलेली आहे. पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.